जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता मी आलेलो आहे संगमेश्वरमध्ये. आज मी आलो आणि कोइन्सिडेंटली ते काका माहिती सांगायला लागले. त्यानंतर मनात ते असं आलं की ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. बरेच वेळा आपण येतो आणि आपल्याला माहिती नसते. पांडवकालीन मंदिर एवढंच माहिती होतं महादेवाचं, कर्णेश्वर मंदिर. तर या कर्णेश्वर मंदिराची इत्थंभूत माहिती काकांनी दिली आहे. म्हणजे त्यांनी खूप छान माहिती सांगितली. तर जेवढं मला तुम्हाला माहिती देता येईल तेवढं, म्हणजे त्या काकांनी जे सांगितलंय ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर ही माहिती ऐका आणि इकडच्या मंदिराला भेट द्या. जागृत देवस्थान आहे. चला तर श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.
हे मंदिर आहे ना कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हे हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छन्नीने तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. बघा डोकीवर श्रीयंत्र आहे, वरती चौकोन आहे, चौकोनमध्ये गोल आहे, गोलमध्ये चौकोन, त्रिकोण आहे. बघा सगळे श्रीयंत्र बोलतात. आत पार्वती माता आहे, शिवाय शिव पार्वती आहे. हा बघा पार्वतीचा पाचवा कळस, फोटो घ्या. म्हणून आपण शुभ कार्याला पाचच कळस वापरतो, घागरी वापरतो आणि पाचव्या घागरीवरती शिव पार्वती आहे म्हणून तिथे पूजा करायची, कळस आहे तो. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंखाने स्पर्श घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. ते बघा ब्रह्मदेव आहेत, फोटो घ्या. ब्रह्मदेवांची मूर्ती पुष्करला आहे राजस्थानमध्ये. त्याच्यानंतर ब्रह्मदेव इथे आहेत बघा. आणि ब्रह्मदेव आहेत, पलीकडे सूर्यदेव आहेत, म्हणून ह्याच मंदिराला मगर आहे आणि मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रश्न चालते. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते. परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता, म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं पाठ झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर सापडले असते कौरवांना तर परत बारा वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिराला हे बघा वरचे कळस, हे कळस झाले नाही आहेत, शिखर झाले नाहीत. हे जर शिखर झाले असते तर आज इथे प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्त्व कमी होईल, प्रतिकाशी तर काशीचं महत्त्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्त्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथं तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण शास्त्री आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायचे. आणि पुतळा आहे ना, तिथे समाजांना पकडलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वडुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्रायणीचा, म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर ते हे. इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासवासी दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट असलेलं, हात हातोडा आणि छनीन तयार केलेलं, एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सहा महिन्याची होती. सूर्य उगवला की सहा महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सहा महिने झोपायचे. त्यावेळची एक रात्र, त्यावेळेचा एक दिवस म्हणजे आताचे सहा महिने. अजून उत्तर ध्रुवावरती दक्षिण ध्रुवावरती एक महिन्याची दोन महिन्याची सहा महिने रात्र सहा महिने दिवस अजून आहे. म्हणून याला एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं मंदिर म्हणतात, म्हणजे आताचे सहा महिने. ओम नमः पार्वती पदे हर हर महादेव गुरुदेव. फोटो काढा. हरिओम. आता हे चारी खांब अखंड दगड आहेत, हात हातोडा आणि छनीन तयार केले. प्र-, प्रत्येक खांब बघा एकावर एक तुकडा नाही आहे, अखंड दगड आहे. प-, खांबावर बघा गणपती आहे, नरसिंह आहे, प्रत्येक खांबावर देव आहे. इथे कार्तिक स्वामी आहे, सरस्वती आहे, हे बघा तिथे नरसिंह आहे, ते पण घ्या नरसिंह, हा ते घ्या, नरसिंह आहेत. तिकडे इष्टदेवता आहेत. आपल्या घरामध्ये दिवाबत्ती लावतो आपण, म्हणतो घरात लक्ष्मी येते लक्ष्मी येते, त्या इष्टदेवता आहेत, ते घ्या इष्टदेवता, त्या ट्यूबच्या जवळ आहेत, घेतल्या का? हं. आता हे महाद्वार आहे, महाद्वारमध्ये आठी दिशांचे देव आहेत, तीन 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 तीन, प्रत्येक दिशेला तीन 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 देव आहेत, म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि ह्याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक, आणि म्हणून हे महाद्वार आहे. आठी दिशांचे देव आहेत. एका दगडात तीन फुलं आहेत, ती बघा, ती घ्या, बकुळीची फुलं आहेत, ती शंकरांना आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णफूल म्हणतात. एकाच दगडात तीन फुलं आहेत. आ, खांबावर बघा, हे घ्या आता पार्वती माता आहे, तिकडे महाकाली घ्या, हा महाकाली घ्या, हा इकडे गणपती घ्या, हा इकडे सरस्वती आहे, हा ती सरस्वती. आता इकडे या, हरे ओम नमः शिवाय. या, आ- आतापर्यंत दहा अवतार झाले, दशावतार झाले, दशावतार आहेत. हे बघा, हे पुढे या, ही आडवी मूर्ती दिसली विष्णूची, विष्णूची आडवी मूर्ती बघा, हा त्याच्यावर घ्या आता दहा अवतार.
हा हा बरोबर
इकडे या, विष्णूच्या डो-, इकडे या, विष्णूच्या डो-, वर घ्या, डोकीवर बैला मत्स्य मासा दिसला, हा, कुर्म कासव वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण बौद्ध आणि कलंकी.
बरोबर बरोबर.
गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला बघा, सुनामी लाटा भूकंप करोना चालू झाला, दहा अवतार. आता हे देवांचं बसायचं आसन आहे घ्या. त्यानंतर ही अशी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत. हे बघा, हे पार्वतीचे पाच कळस आहेत आणि पाचव्या कळसावरती शिवपार्वती आहे म्हणून तिथे पूजा करायची. हे बघा, नरकासूर आणि कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांकडे काय मागितलं, कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती, म्हणून ह्याला पाय लावून हात यायचं. राक्षस पण शिवभक्त होते. हा, हां, नरकासूर कीर्ती अक्षर. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव. आता महाद्वारमध्ये बघितले, दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे. मंदिरच्या पाठीमागचा भाग काढा, मंदिर गोल येतं, कोणाचं गोलाकार गोपनीय मानकान. पलीकडे उजव्या साईडला सूर्य मंदिर आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं. खाली गेलात की तीन संगम आहे आणि संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय शंभो, हर हर महादेव. नंदीवरची पार्वती खूप दुर्मिळ मूर्ती, ही अशी कुठे पाहायला मिळत नाही. आता जस्ट काकांनी सांगितली ही गोष्ट. हे दक्षिणद्वार, दक्षिणद्वाराच्या इथेच, आणि हे ओंकार गणपती बाप्पा.
ओंकार
या आहेत लेण्या इथल्या. खूप छान असं मंदिराचं नक्षीकाम आणि एका दगडामध्ये हे पूर्ण बनवलेलं मंदिर आहे पांडवांनी. तिकडून विहिरीवरून इकडे पाणी यायचं पायरहाटाने आणि हे जे तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये ते पाणी यायचं आणि ते गंगेचं पाणी इथे महादेवावर जायचं.
महादेवावर
म्हणजे काय त्यावेळेसची संकल्पना, आता इतकी टेक्नॉलॉजी आली आहे तरी पण इतकं ॲक्युरेट कोणी करू शकत नाही.
म्हणजे जबरदस्त आहे. ती एक दैवी शक्ती होती, त्या दैवी शक्तीतूनच हे उत्पन्न झालेल्या गोष्टी आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढ्या गोष्टी आहेत त्या आपण आजकाल खूप इग्नोर करतो, आपण जायला लाजतो. पण आपला इतिहास इतका जबरदस्त आहे, इतका माहितीपूर्वक आहे आणि त्या प्रत्येक ह्याच्यामागे काही ना काहीतरी रिझन्स आहेत, काही ना काहीतरी दडलेलं आहे. ते गुपित शोधणं हे महत्त्वाचं आहे, कारण की सहजासहजी जर तुम्हाला काही दिलं तर आपण त्याची कदर करत नाही. म्हणून त्यातून ते गूढ शोधणं आणि त्याचा जो आपल्या आयुष्याला उपयोग होतो तो खूप महत्त्वाचा असतो. हे गोपनीय बांधकाम आहे, बरोबर.
हे बघा, पाच हे आहेत, हे आहेत, काय म्हणतात त्याला, काटकोन.
हां, पाच काटकोन, बरोबर.
एक दोन तीन चार पाच, पाच काटकोन आहेत. असेच डाव्या साईडला पाच काटकोन आहेत, उजव्या साईडला पाच काटकोन आहेत. हा ते बघा, पाच दिसते ना, पाच काटकोन.
बरोबर, हो.
हा साधं साधं
गोपनीय बांधकाम, कोणांचं गोलाकार गोपनीय बांधकाम असं काकांनी सांगितलं. गोपनीय बांधकाम जे असतं होतं, आत्ताच्या ह्याच्यामध्ये ते पाहायला नाही मिळत ते हे बांधकाम. आणि आत्ता इतकी टेक्नॉलॉजी असून सुद्धा कोणाला कळणं ते पॉसिबल तर मला नाही वाटत, पण खूपच जबरदस्त. काकांनी खूप छान अशी माहिती दिली. काकांचं नाव आहे गजानन गुरव आणि काका खूप छान माहिती देतात. इथे आलात की काकांना एकदा भेटा. वंश परंपरागत पंधराव्या पिढीतले पुजारी आहेत ते. खूप छान माहिती सांगतात. म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठल्याही बाबतीत त्यांना प्रश्न विचारा मंदिराच्या बाबतीत, ते तुम्हाला खूप छान अशी माहिती पुरवतील. आणि खरंच म्हणजे मी इतक्या वेळा आलो तेव्हा एवढी माहिती मला मिळाली नव्हती.
आता ही आता प्राचीन देवळाला प्रदक्षिणा इथे चालते, बाकी ठिकाणी इतर ठिकाणी चालत नाही.
हां.
म्हणून त्याचं कारण म्हणजे हे मगर आहे आणि मगरीवरती मंदिर असल्यामुळे या प्राचीन मंदिराला संपूर्ण प्रदक्षिणा चालते, म्हणून इथली प्रदक्षिणा
ओ, ह्याला आपण जे आहे पूर्ण प्रदक्षिणा घालू शकतो, कारण काका म्हणाले की ही मगरीचं तोंड आहे आणि मगरीवर बांधलेलं हे मंदिर आहे, त्यामुळे या मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालू शकतो. आणि हे जो चालण्यासाठी जो भाग केलेला आहे तो म्हणजे प्रदक्षिणा घालण्यासाठीचा, म्हणून तो वरून केलेला आहे, म्हणून वरून प्रदक्षिणा पूर्ण आपण घालू शकतो. आता ही गंगेची मगर, हा लक्ष्मीचा हत्ती
मगर लक्ष हत्ती हत्ती हा आणि पाठीमागे मोरपंख घ्या. हा बघा इकडे या, पाठीमागे मोरपंख आहे.
आणि आणि हा मोरपंख आहे.
मोर म्हणजे गंगेची मगर, लक्ष्मीचा हत्ती आणि सरचं मोर, तिन्ही आहे बघा, तिन्ही.
हो हो, खूप छान.
हा, आता ते हा फोटो घ्या. प्राचीन काळी इथे गंगा देवता होती, ते तोडली बघा, ते संभाजीला पकडलं.
हां हां हां.
गंगादेवी होती मध्ये, गंगादेवी.
अच्छा, ज्यावेळेस संभाजी महाराजांना पकडलं गेलं तेव्हा मुघलांनी खूप साऱ्या गोष्टी तोडल्या होत्या, आपल्या की तोडफोड केली होती, जेणेकरून आपल्या धर्माबद्दल जास्त लोकांना कळू नये आणि त्यांनी त्यांच्या मशिदी बांधल्या होत्या. पण हे संभाजी महाराज त्यावेळेस होते, त्यामुळे बराचसा आपला हिंदू धर्माचा इतिहास वाचलेला आहे त्यांच्यामुळे. म्हणून कधीही छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, आपण आपल्या या आराध्य दैवांची नावं घेताना त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे.
दर्शन हा सूर्य.
आजही तिकडे, अच्छा, तिकडे सूर्यदेव आहेत. तिकडे सूर्यदेवांची सकाळी सूर्य उगवल्यानंतर इकडे पहिली सूर्यकिरणं जातात असं काकांचं म्हणणं आहे.
आता आज जावा.
पायामध्ये सात घोड्यांचा रथ आणि डोक्यावरती सात राशी. बघा, ह्या सगळ्या आपल्या राशी आहेत. आणि हा पायामध्ये सात घोडे, सात घोड्यांचा रथ. खूप छान. म्हणजे आपण येतो बरेच वेळा आपण नक्षीकाम बघतो आणि आपल्याला माहिती नसतं याच्या मागे काय आहे, हे नक्षीकाम काय आहे. तर काकांनी खूप छान अशी माहिती दिली. बघा, हे घोडे सात घोडे आहेत. जेवढी मला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता आली या कर्णेश्वर मंदिराची तेवढी पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि खूप छान झालं की हे काका भेटले आज, गुरव काका, आणि त्यांनी खूप छान माहिती सांगितली. दरवेळेस मी यायचो तेव्हा मला माहिती नाही मिळाली बरेच वेळा, त्यामुळे मी व्लॉग बनवणं टाळलं. पण जेव्हा मी आत गेलो, काकांनी माहिती सांगायला चालू केली, त्यांना म्हटलं दोन मिनटं थांबा आणि मी व्लॉग चालू केला. तर खूप छान अशी माहिती मिळाली. तर तुम्हालाही अजून काही माहिती असेल या मंदिराबद्दल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.
जय शिवराय, जय संभाजी राजे.
जय संभाजीराजे. श्री स्वामी समर्थ.